नमस्कार. तर मंडळी, आज आहे भाऊबीज आणि आज आम्ही चाललो आहे मामाच्या घरी. वे टू मामाचं घर. ये तर चला मामाच्या घरी. आणि मामाच्या घरी आल्यानंतर हे बघा काय चाललंय या दोघींचं. गाईज, रेसिपी बघा. काय सांग ना जरा, काय खाते?
पोह्यांचं चिवडं आणि चपाती.
तर हे असं दीदीला काम लागलेलं आहे. आम्ही वाट बघत होतो कधी दीदी चपात्या करेल आणि आम्ही जेवेल. आता बघा मंडळी, या दोघांची फुल ऑन मस्ती बघा.
नाही, राहून चार्जिंग राहून दिलं, सोड ना.
बघू.
किती आहे राज बघ.
त्या लावून चार्जिंग नाही, चार्जिंग नाही.
तू आला बाबा, धर. तुझा लाव चार्जिंग. 1, 2, 3, 4, 5, 6, इकडे एक 7 वा.
एवढं फुल लावून.
गाईज, सिद्धूला भूक लागली.
गाईज, हे बघा गाईज, हे केवढे उंडे.
हे बघा गाईज, 40 उंडे आहेत हे टोटल.
गाईज, गाईज, हे उंडा बघा केवढा आहे,
आणि मला 1 किलो चपात्या करायला लावल्या त्यांनी सगळ्यांना. हा घाम बघा.
किती मोठा हा उंडा.
ए, तिला 1 किलो चपात मावा करायला लावले, तुला कळत काही? तो करू लागेल थोड्याशी.
म्हातारी ओळख.
मला येत नाही.
अगं, माझं कशाला घेतलाय?
उंडा उंडा झिलू नको.
झेललो.
हिचं बघा.
पारूस.
बघू.
खाती.
फ्रीज मधून चोरून पेढा खाते.
नको ना, बास ना.
काय काय का अजून?
मग बाय.
मी ब्रश नाही केली.
तिला अजून एवढं चालू आताच अजून तिला.
मला अजून 25 उंडे लाटायचे आहेत.
एवढे झाल्याशिवाय काहीच खायचं नाही.
पुढच्या भविष्याची तयारी चालू आहे तिची.
तुमच्या भविष्याची नाही, तुमच्या पोटाची तयारी करा.
तो करून तुला.
तर मंडळी, असं मी सगळ्यांच्या अगोदर आवरलेलं आणि हे बघा माझं, वाव, किती सुंदर दिसते मी.
ए, ती कॉलेज ठेव ना.
क्या आपके टूथपेस्ट में नमक है?
काय काय?
बाहेर बंद झाला असं याच्यात दिसलं.
काय?
क्या आपके टूथपेस्ट में नमक है?
हे ना, इसलिए तो इतना.
नहीं। क्या आपके टूथपेस्ट में नमक है?
Yes yes.
क्या आपके टूथपेस्ट में नमक है?
तिला विचार, तिला विचार, तिला.
क्या आपके टूथपेस्ट में नमक है?
नाही.
टूथपेस्ट में नमक है?
मेरे टूथपेस्ट में कोई भी नहीं है.
व्हिडिओ काढी ती.
आज सगळ्यात पहिल्यांदा मी आंघोळ केली आहे. मला खूप भारी वाटतंय.
आज पहिल्यांदा केली.
आणि आमची दिदी आमच्यासाठी,
आज पहिल्यांदा आंघोळ केली असं तिला म्हणायचं. आज पहिल्यांदा मी आंघोळ केली नाही.
नाही नाही, आज पहिल्यांदा फर्स्ट पहिली आंघोळ मी केली आहे. आणि आमची दिदी
ॲज युजल.
आमच्यासाठी नेहमीप्रमाणे चपात्या करतीये आणि मी तिला करपायला लागणार.
चांगलं लवकर पुरीचं लवकर उरकून टाकू, चांगलं चपात्या पाहिजे.
आणि आमची दिदीचं तर
माझ्या लग्नाचा विषय बंद.
नाही नाही, लवकर उरकून टाकायचं.
नाही, आम्ही काहीच बोललो नाही. आमची दिदीचं आता
आर्यन, तुला काय वाटतं याच्यावर?
काय नाही, लवकर उरकून टाकायचं, चपात्या चांगलं लागते.
त्याला भूक लागली.
जेवायला लवकर उरकून टाकायचं म्हणलं.
जेवण महत्वाचं आहे, बाकी बघू नंतर.
जेवण महत्वाचं आहे.
कसं आहे तरी तुम्हाला काही वाटत नाही का?
नाही, भूक लागली आम्हाला. आहे फक्त खाणार आहे आपण.
किती बाकी आहेत मोज अजून.
किती चपात्या झाल्यात बघा काय.
अरे मोज रे, किती बाकी आहेत?
हमारा खानदान कितना बड़ा है.
एक, दोन,
अरे झालेले नाही रे, राहिलेले मोज.
चार, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 18.
मोजते नाही बाबा, मोजते नाही, मोजू नको.
18 बाकी आहेत आणि मी गेले एक तास झाले चपात्या लाटत आहे.
हा,
वैसा मोजते नाही रे बाबा.
गेले एक तास झाली चपाती लागते आणि आता अर्धा तास आपण खायला घालवणार आहे.
अरे सिद्धू एवढा वेळ व्हिडिओ घेतोय तसं कोणाचा काय विचार नका. तू कोणाचा आहे?
अजून.
ए, मला सॉस लावून खायचं.
श्वास.
आणि बघा मंडळी, या सृष्टीची गंमत बघा तुम्हीच.
रेग्युलर 5-4 सारखं
काय म्हणती, काय म्हणते दीदी?
अरे.
असे तो चांगला आहे, चांगला असतो.
जरा व्यवस्थित व्यवस्थित.
दीदी, तू कसं मग काल ते चपातीत पोहे घातलं होतं?
अरे पण ते तर जरा मी सिस्टमॅटिक दाखवते ना.
माग राहू दे काय ते.
तुम्ही दोघी शॉक आहे ना एकमेकाला. आपल्याकडचं रानटी. ए.
हॅलो.
ए, फोन आला, पुरीचा फोन आला.
हॅलो, नरेंद्र मोदी बोला ना. हा हा, कुठे मिटिंग आहे म्हणते? हा, कुठे मिटिंग आहे? मग चला, ठीक आहे, या ना, येऊ आम्ही पण.
नाहीतर मातोश्रीला बसू म्हणा नाही तर.
हा. ठीक आहे, नाही तर मग आपल्या साहेबांच्या मातोश्रीवरती जाऊन बसू. हो. हा, कोण बोलतंय म्हणलं ते? हॅलो.
नरेंद्र मोदी बोला म्हणतात, परत विचारताय कोण बोलताय तुम्ही. बाबा कुठे गेलेत बाबा?
तुम्ही कालवण केला असतं, तुम्ही असं खाल्लं नसतं.
हा.
कालवण आहे ना काय?
काल दीदीला रात्री
कुठे आहेत मामा?
दीदी आहे ना, मटकीची भाजी.
डिस्ब्रेकची गाडी घेतली.
ताट हातात घेऊन खाऊ नको, मूर्ख, एका जागेवर बसून खा.
अहो, डिस्ब्रेकची गाडी घेतली, पेड बिड पाहिजे आम्हाला जरा. साधी काय आम्हाला कळायला डिस्क ब्रेक घेतलं.
हे आम्ही नाही करत.
नाही नाही. हा हा.
आईला पण खरंच वाटतं.
हा, ते पेड.
आईला खरंच वाटतं.
हा, काय पेड पाहिजे तर आम्हाला.
वयस्कर.
हुळू, हुळू, हुळू. हुळू, हुळू, हुळू. ए, परत आहे. हुळू, हुळू, हुळू. गाडी.
तर मंडळी, असं यांचा टाइमपास करून झाल्यानंतर आम्ही ठरवलं थोडंसं बाबांशी गप्पा मारूया आणि आलो बाबांशी गप्पा मारायला. बाबा फोनवर बोलत होते. चला मारूया बाबांशी थोड्याशा गप्पा.
मग काय?
आपण मिसळ मिसळ
काय करायचं?
मिसळ मिसळ करू काय? मिसळ करू ना.
मिसळ आणि मिसळ काय करतो?
हा. गुटक्या आहे का?
हा?
गुटक्या आहे का?
आहे का? भिजवले करा.
वापड करा.
वापर.
नको.
वापड, ओके.
वापरायचं करू दे.
ओके, वापड.
वाफवाडा वाफवाडा.
मध्ये मध्ये यायची गरजच आहे. पळव पळव, जा घेऊन, जा घेऊन. अगं करत जा, खायचं जा घेऊन.
टाटा आहे.
अरे तू ये, तू ये.
मला हाणतोय ना.
अरे.
सगळ्यांसोबत टाइमपास करून झाला आणि आता माझ्यासोबत करत होता आर्यन टाइमपास.
ला ला.
ना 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 ना.
हिला व्हायरल करा आता.
नाही, तिकडून आणि एखादी भरून
आंघोळ घालायची आता.
पाणी बाई, मग तुम्हाला पण.
तुम्ही मागच वाढणार.
सगळी सायलं.
अरे पण मी म्हणते, काय गरज आहे का सारखं सारखं करायला?
नाही, तुला कोण नाही ओरडलं ती प्रसाद खाते.
तिथे घेतलं तर काय त्याला होतं जाते.
हा, सारखं व्हिडिओ.
ए हट, मी पण खाते. काय त्याला काय माय लाईक रापशी.
काय त्याला होतं आणि मी घेतो हे करून.
काय खरं नाही द्या.
ते आहे ते.
ते इकडं नको घेऊ हे.
जिओ झाला काय?
आणि मंडळी, असा त्यांचा टाइमपास करून झाल्यानंतर ना आलेले मामा आणि त्यांनी चक्क घेतलं स्वयंपाक करायला. अरे बापरे, कालवण करायला घेतलेलं मस्त आमच्यासाठी.
शेंगदाणा टाक त्याच्या औषध दोन चार बाजूला.
अरे काय तुम्ही? आम्ही चकल्यांवर तुटून पडले. उ उ.
तर मंडळी बघा, यांनी कसा दिवाळीच्या चकल्यांवरती ताव मारलाय. आणि हे बघता नाही कुठं तर आलेले सर्व पाहुणे मंडळी आणि याची मम्मी पण आलेली, बसली होती गप्पा मारत सगळ्यांसोबत. आणि बघा या दोघांचं काय चाललंय, छोटे बच्चा पाठी भांडण करतायत. आम्ही पण येऊन बसलो त्यांच्यामध्ये भांडण करण्यासाठी. हा हा. आणि मंडळी, आलेली माझी एक मावशी खूपच क्यूट आहे. मम्मी त्यांचं चाललेलं भाऊबीजेचे पूजन. आम्ही गेलो सर्व बंगल्याची टूर करण्यासाठी. यो कमॉन गाईज, या. मंडळी, अशा काहीशा गमती जमतीत माझा दिवस खतम झाला आणि खूप सुंदर गेला. धन्यवाद.